बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पाकिस्तानच्या युवतीवर भारतात मोफत ट्रान्सप्लांट करण्यात आले. या युवतीने भारताचे आभार मानले आहेत. सध्या ब्रिटनकडे अवैधरित्या काही लोक प्रवेश करत आहेत असे म्हणत ब्रिटन सरकारकडून कडक तपासणी केली जात आहे. इराणमधील तिघा सुरक्षा रक्षकांनी एका युवतीचे अपहरण करून तिचे लैंगिक शोषण करून तिची हत्या केल्याचे उघडकीला आलेले आहे. लंडनमध्ये एका शस्त्रधारी व्यक्तीकडून लोकांवर अचानक हल्ला करून पाच जणांना घायाळ केल्याची घटना घडली. आणि आता राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भाजप आता आपला प्रचार टप्प्यात वेगळी स्टाईल आणणार आहे. पहिल्या दोन टप्प्यात मतदारांचा कल पाहता भाजपात हलचल झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या शरदराव पवार यांच्यावरती भटकती आत्मा या शब्दाचा समाचार घेताना उद्धव ठाकरे यांनी मोदींना अतृप्त आत्मा असं म्हटले. एक मे महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनानिमित्त राज्यातील जनतेला उद्देशून बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी हुतात्म्यांचे बलिदान वाया जाऊ देणार नाही असे म्हटले. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यातील ठिकठिकाणी उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा केला जात आहे.
काँग्रेसची गॅरंटी पाच न्यायांची.
युवा न्याय. आता पदवी पदविका धारकांना एक लाख रुपये विद्यावेतन मिळणार. प्रत्येक सुशिक्षित युवकाची पहिली नोकरी पक्की.
शेतकरी न्याय, शेतीमालाला मिळणार कायदेशीर हमीभावाची गॅरंटी. शेतकऱ्यांना कर्जमाफी शिवाय कृषी अवजारांना जीएसटी मधून मुक्ती.
श्रमिक न्याय. श्रमिकांना दर दिवशी चारशे रुपये तसेच मनरेगा योजनेखाली प्रतिदिन किमान चारशे रुपये मजुरी मिळणार. शिवाय मिळणार पंचवीस लाख रुपयांपर्यंतचे मोफत आरोग्य कवच.
महिला न्याय, प्रत्येक गरीब घरातील महिलेला दरवर्षी मिळणार एक लाख रुपये. तसेच सरकारी नोकरीमध्ये महिलांना मिळणार पन्नास टक्के आरक्षण.
भागीदारी न्याय. सामाजिक आणि आर्थिक समानतेसाठी होणार जनगणना.
काँग्रेसचे पाच न्याय, उज्ज्वल भवितव्याचा भक्कम पर्याय. हात बदलेगा हालात.
कर्नाटकातील खासदार प्रज्वल रेवण्णा भाजप पक्षातून निलंबित करण्यात आले. त्यांच्यावरील अश्लील प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, त्यामुळे त्यांचे निलंबन करण्यात आलेले आहे. चंदगड तालुक्यातील तावरेवाडी येथील गोकुळ दूध शीतलीकरण येथे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त ध्वजारोहण संजय पाटील आणि शिवाजी बुरुड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी लक्ष्मण आढाव यांनी दोन्ही दिवसाच्या महत्त्वाचे
महाराणी ताराबाईंनी करवीर गादीची स्थापना केली. त्या काळी दिल्लीपतीची मुकाबला केला आणि रयतेचं स्वातंत्र्य अबाधित ठेवलं. मी मोगलवर्धिनी ताराबाईंना आदर्श मानतो. बऱ्याच वेळा काळ बदलला तरी तीच परिस्थिती नव्याने समोर उभी राहते. माझी उमेदवारी पुन्हा मुकाबला करण्यासाठी, आदर्श नेतृत्वाचा वारसा पुढे नेण्यासाठी.
आजचे संपाद. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण महाराष्ट्राविषयी चार शब्द चर्चा करायचे आहे. महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी तब्बल एकशे सहा महाराष्ट्रीयांचे बळी गेले आणि ते हुतात्मे झाले आणि अशांच्या जीवावरच आज आपण महाराष्ट्र मिळवलेला आहे. मात्र आजच्या महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर आपला महाराष्ट्र कुठे चालला आहे असंच म्हणावे लागेल. आजची राजकीय शोकांतिका महाराष्ट्राच्या बाबतीत उद्वेगाने म्हणावी लागते की आजच्या राजकारण्यांनी आमचा महाराष्ट्र देशपातळीवर कुठे आणि कसा नेऊन ठेवला आहे याचे विचारमंथन करण्याची आज गरज पडत आहे. सुजलाम सुफलाम आणि क्रांतिकारी राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख स्वातंत्र्यानंतर ते आज तागायत म्हणावे लागेल. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अत्यंत मोलाचा वाटा अनेकांनी दिलेला आहे. आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि इतर सर्व क्षेत्रामध्ये दिग्गजांनी नावलौकिक मिळत असताना महाराष्ट्राच्या या भूमीसाठी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि तोच महाराष्ट्र आज आपण सर्वार्थाने जपून ठेवणे काळाची गरज.